श्री गणेशाय नमः. श्री पितरदेवताय नमः. मित्रांनो, आपला पितृदोष कमी करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांच्या नावे सत्पात्री वा वेदांती ब्राह्मण देवतेला हिरण्यदान द्यावे. यासाठी साधारण नियम असे आहेत. योग्य सत्पात्री वा वेदांती ब्राह्मण देवतेला आपल्या राहत्या घरी बोलवा. दुपारी दोन ते चार या अपराह्न काळात व सूर्यास्ताच्या आधी सुचिरभूत होऊन त्यांना दान द्यावे. दान देईपर्यंत दानकर्त्याने उपवास करावा. किमान बारा अमावस्या हिरण्यदान दिल्यानंतर कर्मफळ प्राप्त होते. कोणतेही अशौच आले असता मात्र हिरण्यदान देऊ नका. हिरण्यदानात किमान एकशे एकावन्न रुपये दक्षिणा, पाव किलो मावा पेढे, जानवे जोड, तुळशी वा रुद्राक्ष माळा, एखादे वस्त्र म्हणून सोवळे वा टॉवेल वा रुमाल द्यावा. तसेच चहा, कॉफी, दूध व फळे इत्यादी अन्न म्हणून द्यावे. ब्राह्मण देवतेचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. कोणत्याही कारणास्तव पुन्हा येण्याची त्यांना विनंती करावी. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.